नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की लांडगे, भूमी ॲग्रो इंडस्ट्रीज अकोल्याचा प्रतिनिधी आणि आज आपण ब्राह्मणी या गावामध्ये सौरभभाऊ लुटे यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर यांनी ते मिस्टर नॅनो आणि टार्गेट ह्या दोन्ही प्रोडक्ट भूमी ॲग्रोचा प्रोडक्टचा स्प्रे केला होता. तर तुम्ही बघू शकता आजची कंडिशन खूप छान असं फुलभार वगैरे आलेला आहे. इथून आठ दिवस झाले आहेत फक्त फवारणी मारून झालेला आहे तर, आणि <clears throat> फुलभार तुम्ही बघू शकता खूप छान असा फुलभार सुद्धा आलेला आहे. तर सौरभभाऊ यांचा आपण मनोगत जाणून घेऊया. नमस्कार सौरभभाऊ,
नमस्कार जी.
तुम्ही इथं आठ दिवसाआधी मिस्टर नॅनो मारले आहेत, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
तर तुम्हाला रिझल्ट कसे काय मिळाले?
रिझल्ट थोडासा छान मिळाला आहे आणि तुमच्याच औषधीनं हे प्लॉट चालू आहे.
यांना आपण फर्स्टपासून पूर्ण ट्रीटमेंट केली आहे आणि तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता एकदम कचाकच असा पुरा पॅक झालेला आहे. पूर्ण शेवटपर्यंत पूर्ण प्लॉट जो आहे तो पूर्ण पॅक झालेला आहे आणि फुलबार वगैरे तेवढाच आहे. आणि तुम्ही घेंगरे पण बघू शकता, एवढे असून सुद्धा वर आणखी फुलबार बघू शकता, इतका मस्त सेट झालेला आहे. आणि इथे यांनी आधीपासून आपली ट्रीटमेंट असल्यामुळे त्रिदेव आणि जेट हंड्रेड हा पहिला स्प्रे झाला होता जो वाढीसाठी आणि ब्रांचेससाठी वगैरे. आणि आता यांनी शेवटचा स्प्रे टाकलाय <clears throat> भूमी ग्रीन के आणि शूटर ह्या दोन प्रोडक्टचा स्प्रे केला आहे. आता यांचा खूप छान असा बाग वगैरे सेट झालेला आहे. तर तुम्ही सॅटिस्फाय आहे का? म्हणजे तुम्हाला चांगला वाटतंय की म्हणजे कसं वाटतंय?
चांगला म्हणजे छान वाटते बा, असा बाग व्हायला पाहिजे सगळ्यांच्या.
सॅटिस्फाय आहे तुम्ही, है ना?
हम्म.
तुम्ही अदर कास्तकारांना सांगू शकता की हे वाले प्रोडक्ट वापरायला पाहिजे बा, जसं भूमी ग्रीन के शूटर झाला, मिस्टर नॅनो झाला, त्रिदेव झाला, हे त्यांनी मारलाय टार्गेट वगैरे तुम्ही स्प्रे केला है ना?
बिलकुल बिलकुल. हो.
तर अदर कास्तकारांना तुम्ही सांगू शकता ना की हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे म्हणून.
नाही नाही, सांगून ना सांगून ना एवढा फु- असा जर फुलबाग राहील ना, असं जर घेंगरे राहतील तर आम्ही सांगून ना दुसऱ्यांना पण सपोर्ट करून ना.
हो, धन्यवाद.